नमस्कार YouTube family, welcome to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी आणि तेही विदाऊट एनी रिफाईंड शुगर. यामध्ये फक्त आपल्याला गुळाचाच वापर करायचा आहे. तर इथे मी सगळे आवळे असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि त्यानंतर आपल्याला हे आवळे एका कुकरमध्ये किंवा एखाद्या टोपमध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता असे याला चार भाग परेपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे. त्यानंतर मी इथे पूर्ण एक किलो गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, आपण जेवढाही आवळा घेतला असेल तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर यामधल्या आवळ्यामधल्या आपल्याला बी काढून घ्यायची आहे आणि याचे असे चार भाग पाडून घ्यायचे आहे. असं करत करत आपल्याला पूर्णपणे चार भाग असे वेगळे करायचे आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण आवळे असे चार भाग करून त्याला थंड होऊन एका बाजूला ठेवलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पूर्णपणे एक किलो गूळ हा मिक्स करायचा आहे. इथे मी पूर्णपणे एक किलो गूळ हा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका चम्मचच्या साहाय्याने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कुठलाही हाताचा वापर करायचा नाही, जेणेकरून आपले आवळे हे खराब व्हायला नको. आता याला आपल्याला रात्रभर असंच झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे मिक्स करण्यासाठी काढलेलं होतं. छान असं गुळाला पाणीही सुटलेलं आहे. हा आहे दुसरा दिवस. इथेही मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला हे पूर्ण स्टेन करून घ्यायचं आहे, म्हणजेच गाळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून छान एक मोठी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये हे सगळं आवळा आपल्याला त्यात काढून घ्यायचं आहे आणि उन्हाला वाळवायला ठेवायचं आहे. उन्हाला वाळवताना निदान ह्या चार पाच दिवस तरी ठेवावे, जेणेकरून आपले आवळे छान असे सुकून जातील. तुम्ही बघू शकता फायनल रिझल्ट, खूप छान अशी आवळा कँडी, हेल्दी आवळा कँडी तयार झालेली आहे. ही खायलाही खूप छान चविष्ट लागते. Thank you, bye.